नमस्कार बंधू आणि भगिनींनो, माझं नाव समीर अमजद पाटील. मी आत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव निवासी अंधविद्यालय चिखलदरा. मी साहित्य उत्सव परिवाराच्या ब्रेल वाचन स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. जिल्हा अमरावती, तालुका चिखलदरा. मी माझा वाचनाला सुरुवात करीत आहोत. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आपल्या देशाचा राज्यकारभार घटनेनुसार चालतो. भारतीय घटनेने सर्व भारतीयांना काही मूलभूत हक्क दिले आहेत, जसे समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. दैनंदिन जीवन जगत असताना मनुष्याला अनेक गोष्टींची आवश्यकता असते. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला समाजातील विविध घटकांवर अवलंबून राहावे लागते. अनेक घटकांच्या खरेदीसाठी आपण बाजारात जातो, दुकानात जातो. मालाची वा वस्तूंची खरेदी करणाऱ्या व्यक्तीला ग्राहक म्हणतात, तर माल वा वस्तूंची विक्री करणाऱ्या व्यक्तीला विक्रेता म्हणतात, हे आपल्याला ठाऊक आहे. काही प्रसंगी ग्राहक व विक्रेता यांच्यामध्ये विवाद होतात. त्यांच्या हितसंबंधात बाधा वा दुरावा निर्माण होतो. या दोहोतले हितसंबंध चांगल्या प्रकारे राहावेत, ग्राहकांच्या हितसंबंधाचे रक्षण व्हावे, ग्राहकांसंबंधी विवाद मिटावेत व याच्याशी संबंधित अशा इतर गोष्टींसाठी ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 या नावाचा कायदा करण्यात आला. आपण खरेदी करत असलेल्या मालावर, वस्तूवर वा वस्तूच्या पुडक्यावर लिहिलेल्या किंमतीपेक्षा जास्त किंमत जर विक्रेता आपल्याकडून घेत असेल किंवा मागत असेल तर त्याविरुद्ध आपण आवाज उठवू शकतो. कोणताही विक्रेता नागरिकाच्या जीवाता वा सुरक्षिततेस घातक ठरवणारा माल, बनावट माल ग्राहकांस विकत असेल तर आपण या कायद्याचा आधार घेऊ शकतो. तक्रार निवारण करून घेण्यासाठी प्रत्येक ग्राहकास योग्य त्या ग्राहक मंचाकडे जाण्याचा हक्क असतो.